गंगोत्री होम्स म्हणून आम्ही घरांच्या निर्मितीच्या उद्योग व्यवसायात आहोत. दोन प्रकारची घरं आम्ही निर्माण करतो, ग्राहकांना विकतो असं म्हणूयात. एक रिडेव्हलपमेंट किंवा शहरातली घरं, सिटी होम्स या सेगमेंटमध्ये गंगोत्री काम करते. त्याचबरोबर हॉलिडे होम्स किंवा वीकेंड होम्स अशा नावाने जो एक दुसरा सेगमेंट घरांच्या निर्मितीतला आहे, त्यातही गंगोत्री काम करते. घरांच्या निर्मितीमध्ये एकूण त्याचं डिझाईन, प्रत्यक्ष बांधकाम, ग्राहकांना विक्री या सगळ्या ॲस्पेक्टवर दोन वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी मनात ठेवून आम्ही घरांची रचना करतो आणि शेवटपर्यंत त्यात ग्राहकांच्या किंवा एकूणही त्या घरांच्या प्रक्रियेमध्ये आमच्या डिझाईनला महत्त्व असतं आणि आम्ही काम करतो. या दोन ॲस्पेक्टचा उल्लेख मी एक नैसर्गिक पर्यावरण आणि दुसरं सांस्कृतिक पर्यावरण अशा नावांनी करेन. नैसर्गिक पर्यावरणात आणि घरांच्या डिझाईनमध्ये गंगोत्रीचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की घराची निर्मिती ही त्यातल्या पर्यावरणपूरक ॲस्पेक्टसहित व्हावी आणि केवळ एकदाच आपण घर निर्मिती करतोय, त्यामुळं त्याचा जो पर्यावरणाचा समतोल साधण्यातला जो सगळा रोल आहे तो सांभाळायला जावा, यासाठीचा एक जागरूक प्रयत्न आम्ही याच्यामध्ये करत असतो. आपल्याला माहिती आहे की पाणी, ऊर्जा आणि बांधकामासाठी आवश्यक असणारी मटेरियल्स याचा वापर हा या घरांच्या निर्मितीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं ही घरं डिझाईन करताना आणि बांधकाम करताना आम्ही ग्रीन बिल्डिंग किंवा त्यासाठी आवश्यक असणारी इनिशिएटिव्ज ही याच्यामध्ये गृहीत धरतो. ऊर्जेची बचत आणि सौर ऊर्जा निर्मिती असं आमच्या सगळ्या घरांचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. सोलर रूफटॉप हा हल्ली सगळीकडं वेगाने प्रचलित होणारा जो कॉन्सेप्ट आहे, हा आम्ही 12 वर्षांपासून आमच्या ज्या काही हाऊसिंग स्कीम पुण्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये राबवत आल्या असलेला विषय आहे. कॉमन लाईटिंग असेल, लिफ्ट असेल, त्याचबरोबर पॅसेजमधली लाईट असेल, पंप असेल, हे सगळं आवश्यक असणारे जो काही ऊर्जेचा वापर आहे तो सोलर ऊर्जेमार्फत कसा तयार होईल अशा आम्ही त्या त्या इमारतीमध्ये डिझाईनमध्येच काळजी घेतो आणि तेवढ्या कॅपॅसिटीची सोलर पॉवरची यंत्रणा इमारतीच्या छतावरती बसवण्यात येते. त्याचबरोबर पाणी हा दुसरा घटक आहे आणि तोही तितकाच महत्त्वाचा आहे, हे आपण सगळेजण जाणतो. त्यामुळं STP किंवा सुवेज ट्रीटमेंट प्लांट तयार करून पाण्याचं रिसायकलिंग करणं किंवा पाणी बचत करणारे नळांची जी काही रचना आहे ती या घरांना देणं असं आम्ही कॉन्शियसली करतो आणि पाण्याच्या बचतीलाही एक प्रकारे हातभार लावतो असं म्हणता येईल.
त्याचबरोबर एकूण बिल्डिंगच्या डिझाईनमध्ये वारा, उजेड याच्या रचनेसाठी किंवा मटेरियलच्या वापरासाठी अशी मानांकनं तयार करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, IGBC, Indian Green Building Council किंवा ग्रिहा या संस्थांनी यातली काही मानकं घालून दिलेली आहेत. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की गंगोत्रीच्या आत्ता सुरू असलेल्या सर्व उपक्रमांना गोल्ड किंवा प्लॅटिनम रेटिंग प्राप्त झालेलं आहे. आणि आम्ही या प्रकारची इनिशिएटिव्ज घेऊन नैसर्गिक पर्यावरण सांभाळणारी पर्यावरणपूरक घरं बांधतो आणि ती ग्राहकांना सुपूर्द करतो. याचबरोबर दुसरा ॲस्पेक्ट मी सांस्कृतिक पर्यावरणाचा आम्ही जपतो असं यात उल्लेख करू इच्छितो. ज्या प्रकाराने घर ही एक भौतिक गरज आहे, तसं आपण एक समृद्ध सकस सांस्कृतिक पर्यावरण तयार करावं असा प्रयत्न गंगोत्रीचा घरांच्या डिझाईन मागे असतो. त्यामुळे आम्ही या घरांमध्ये किंवा गृहसंकुलांमध्ये पुस्तक कट्टा असेल किंवा टेरेसेसमध्ये ओपन ॲम्फी थिएटर असेल किंवा संगीताचे नाट्य आविष्कारांचे काही छोटे उपक्रम करता येतील अशा जागा असतील, या मुद्दाम आम्ही तयार करतो आणि त्या इमारतीतल्या लोकांना यामध्ये खुद्द कार्यक्रम खरोखर आयोजित करता येतील किंवा तिथं ते उपक्रम राबवता येतील हे सुद्धा आम्ही बघतो. अजून एक ॲस्पेक्ट मी याच्यात सांगू इच्छितो तो असा की यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांची निर्मिती आणि सांगीतिक किंवा साहित्यिक उपक्रमांमध्ये सहभागी होणं हे एक गंगोत्रीचं यातलं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. आम्ही अगदी सांगायचं झालं तर फिरोदिया करंडक, पुरुषोत्तम करंडक किंवा भालबा केळकर करंडक यामध्ये सहभागी असतो. त्याचबरोबर प्रभात स्वर किंवा प्रिय भाईसारखा आता असणारा उपक्रम, ग्रेस या सारख्या उपक्रमांना प्रोत्साहन देणं किंवा त्याच्या निर्मितीमध्ये सहभागी असणं असाही याच्यात जाणीवपूर्वक आणि जागरूक प्रयत्न करत असतो. तर अशा प्रकारे नैसर्गिक पर्यावरण आणि सांस्कृतिक पर्यावरण ही दोन्ही समृद्ध होतील अशी घरांची रचना करणं, त्या प्रकारच्या कार्यक्रमांना प्रोत्साहन देणं आणि त्यात सहभागी होणं हे गंगोत्री म्हणून आम्ही खूप आनंदाने करत असतो.